काही ठिकाणं असतात जी फक्त डोळ्यांनी बघायची नसतात, तर मनानं अनुभवायची असतात. आज आपण आलो आहोत त्या भूमीवर जिथे स्वतः भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. हाच तो श्रीकृष्ण जन्मभूमी मथुरा, जिथे प्रत्येक श्वासात राधे राधे गुंजतं आणि प्रत्येक विटेतून श्रीकृष्णांचं प्रेम झिरपतं. वृंदावन ते मथुरा हा प्रवास फक्त दर्शनाचा नाही, हा प्रवास आहे श्रद्धेचा, भावनेचा आणि आत्म्याच्या शांतीचा. चला, आजच्या या पवित्र प्रवासात आपण सर्व मिळून अनुभवूया श्रीकृष्ण जन्मभूमी मथुरा ते वृंदावन. जय श्रीकृष्ण, राधे राधे.
राधा राधा. शुभ सकाळ मित्रांनो. उठलो होतो ॲक्च्युली आम्ही 4 वाजता, 3:30 वाजताच, कारण कृष्ण बलरामांचा इस्कॉनचं मंदिर तुम्ही कालच्या व्लॉगमध्ये बघितलं असेल, तिथे मंगल आरतीला चाललो होतो, पण पाऊस पडायला लागला आणि झोप पण थोडी झाली नव्हती, त्याच्यामुळं झोपून घेतला. पाऊस पडतोय बाहेर बघा, मला दिसत असेल, फुल जोराचा पाऊस पडतोय. आणि आजच्या व्लॉगला मी करतो इथून सुरुवात. आजचा व्लॉग मथुरामधले जेवढे दर्शन आहेत ना, जेवढे मंदिरांचे दर्शन, तेवढे आज आपण आजच्या व्लॉगमध्ये घेणार आहोत. तर चॅनलमध्ये नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळतं. काय चला आजच्या व्लॉगला करूया आपण सुरुवात. बघत राहा कंटिन्यू आणि बोलत राहा राधे राधे. पण पाऊस पडतोय, वातावरण एकदम थंडगार झालंय, कारण काल तर खूप गरम होत होती, पण आता या थंडीमध्ये मस्त गरम गरम आम्ही पुरी भाजी खातो सकाळचा नाश्ता. आणि हजारे आणि सर्वजण इथे आहेत. तर चला गाईस खाऊन घेऊ आपण आणि मिळूया प्रवासामध्ये. आता बघूया पाऊस थांबला तर निघायचं आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा डुगडुगीचा प्रवास करू. आम्ही ज्या बस जवळ चाललोय तिथून आमचा मथुरेचा प्रवास आहे. मथुरेमधले सर्व ठिकाणे आहेत. प्रभूजी, कुठले कुठले ठिकाण जाणार आहोत मथुरेमधले?
कृष्ण जन्मस्थान, कृष्णाच्या ज्या ठिकाणी जन्म झाला त्या ठिकाणी मोदीच्या कंसाच्या कारावासामध्ये आपण तिकडे जाणार आहोत. ते दर्शन करून आपण गोकुळमध्ये जाणार आहोत. कारण कृष्णाला त्या जन्म झाल्यानंतर वसुदेव त्यांना कृष्णाच्या आज्ञेवरून गोकुळात घेऊन जातात. त्या गोकुळाचे घर त्या ठिकाणी आपण जाणार आहोत. आणि नंतर त्यानंतर गोकुळामध्ये राधा रमण रीती स्थान आहे, ब्रह्मांड घाट आहे आणि 84 खांब्याचे दर्शन, हे दर्शन करून आपण रावलमध्ये जाणार आहोत, ज्या ठिकाणी राधाराणीचा जन्म झालेला आहे. हे एवढे दर्शन करून संध्याकाळी आपण कृष्ण बलराम मंदिर या ठिकाणी शरद पौर्णिमा उत्सव हे दर्शन करण्यासाठी येणार आहोत.
वृंदावन. राधे राधे.
राधे राधे. श्रीमती राधा राणी की जय.
जय.
रुको इधर या, रुको रुको इधर ही.
कृष्ण गोविंद
आप रुको लागले.
नारायण
आगे जाओ, आगे चलो.
हरे कृष्ण हरे. बसचा प्रवास सुरू झालाय आमचा. आता सरळ आम्ही मथुरामध्ये जाणार आहोत. मथुरामध्ये सर्व ठिकाणं करणार आहोत. पावसाने थोडा उशीर केला, नाहीतर आम्ही 7 वाजता निघलो असतो तर एवढ्याला मथुरामध्ये असतो. आता 8:15 वाजलेले आहेत आणि आमचा प्रवास सुरू झालाय मथुरामधला. बस चेंज झाले आज, आवशी मावशी ड्रायव्हर. मित्रांनो, आम्ही पोहोचलोय श्रीकृष्ण जन्मभूमी इथे, पण मोबाईल काही अलाव नाही. अयोध्येसारखंच आहे. पहिले आम्ही अयोध्येला गेलो होतो आणि तेव्हा काहीच नाही, नंतर अलाउड केला सगळा. तिथे उतरलो आम्ही, सर्व गँग आमची उतरली इथे आणि चालले, पण मोबाईल अलाउड नाही. मोबाईल आम्ही आता सर्व ठेवतो इथे बॅगेमध्ये, बसमध्ये सर्व काही, आणि जातो.
वाराणसी है, गोकुल का ब्रह्मादेव ब्रह्मांड का और ब्रह्मांड का और हनुमान जी और 84 खंबा, तीन ही दर्शन करना है.
आता श्रीकृष्ण जन्मभूमीचा इथे तुम्हाला दर्शन तर घडवू नाही शकत, पण जरा मोबाईल अलाउड असला तर बसमध्ये घेऊन पटकन व्हिडिओ काढून येतोच. बघत राहा.
उसके बाद फिर रावण ये दोपहर.
जय श्री राधे. नो, श्रीकृष्ण जन्मभूमीचं सर्व ठिकाणी बघून आलो आम्ही. खूप छान बघण्यासारखं आहे. मोबाईल अजिबात अलाव नाही. कोणाला ते सांगितलं बाहेरून एक फोटो काढतो, एवढा काढला. आता जरा गरमी होते, जरा थंडगार ज्यूस पितो आम्ही. सर्व सांगतो तुम्हाला, प्रभूजींकडे माहिती घेऊ. तर मित्रांनो, मथुरेवरून आम्ही आता रावलला आलो.
व्यवस्थित आहे नाही.
राधाराणी देवीचं मंदिर आहे, राधाराणीचं जन्म ठिकाण म्हणजे रावल इथे पोहोचलोय आम्ही. आता माझी बायको समीक्षा गणेश पाटील ही माहिती देणार आहे तुम्हाला.
काय नाही, आपण तेच मथुरामधून रावलला आलो. आता बघूया.
मित्रांनो, मथुरेमध्ये जे ठिकाणे आहेत ना, तिथे खूप चेकिंग होते आणि वॉच असो किंवा मोबाईल असो किंवा इतर गोष्टीच्या इलेक्ट्रिक आहेत, काहीच आतमध्ये नेऊन देत नाही.
झाड बघ कसं आहे.
फुल चेकिंग असते. त्याच्यामुळे तिथे तुम्हाला श्रीकृष्ण जन्मभूमी इथे आम्ही काही दाखवू शकलो नाही. बट राधाराणीचे जिथे जन्म ठिकाणी तिथे आम्ही पोहोचलो रावल इथे.
झाड बघा कसं आहे.
तिथे दर्शन घेऊया आतमध्ये. तिकडे पण मंदिर आहेत भरपूर. बोला राधा राणी की जय.
जय.
काही ठिकाणं अशी असतात जी मनाला स्पर्श करतात. आज आम्ही आलो आहोत राधाराणींच्या जन्मस्थल रावल या पवित्र भूमीवर. इथं येताच मनात एक आध्यात्मिक शांतता निर्माण होते. जणू काही राधाराणी स्वतः या वाऱ्यात विराजमान आहेत. इथलं निसर्गरम्य वातावरण, मंद वारा आणि मंदिरात गुंजणारी राधे राधे ही हाक सगळंच मनाला भक्तिमय करतं. इथं येऊन कळतं की भक्ती म्हणजे फक्त दर्शन नव्हे, तर आत्म्याची अनुभूती आहे.
पत्नी जय नाग कन्यागण, भक्ती ते जहार पायलो गोविंद चरण. जय राधे जय कृष्ण जय वृंदावन, श्री गोविंद गोपीनाथ मदन मोहन. मैं आपके लिए एक नमूना दिखाता हूँ. बाकी तो है, कृष्ण जब आते हैं, अवतरित होते हैं, परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आ रहे हैं, धर्म की स्थापना कर रहे हैं, असुरों का संहार कर रहे हैं. ये तो सब उनके लिए दुय्यम काम है, है ना?
बराबर ना? असुर के हृदय में भी कृष्ण वास करते हैं और अंदर से थोड़ी चाबी घुमा देंगे।
राधाराणी जन्मस्थानावरून आम्ही चाललो आता गोकुल येथे.
रमण रेती.
रमण रेती.
तिथे भगवान श्रीकृष्ण खेळायचे, मस्ती करायचे आणि तिथे माती आहे रमण रेती, ते आम्ही अंगावर घेणार आहे, तिथे लोळणार आहे गोकुळामध्ये जाऊन आता.
हा.
हरी बोल.
अरे बोल माताजी, काय बोलणार? वृंदावन सारखा आनंद आपल्याकडे आहे का?
आपल्याकडे वृंदावनसारखा आनंद तर बिलकुल नाहीच आहे. इथे जो आनंद भगवंतांनी घेतलेला आहे तो आनंद इथे प्रत्यक्ष होऊन आम्ही सुद्धा घेत आहोत आणि आम्ही सुद्धा त्या मातीमध्ये त्या लोळून ते मातीचा आनंद घेणार आहोत.
100% मित्रांनो, वृंदावन सारखा आनंद शोधून न सापडणार काय, तो वृंदावनमध्येच मिळतो, आपल्याकडे का नाही ना, मिळणारच नाही. आणि हे जो धाम आहे इथे यायला खूप नशीब लागतं, इथे राधा राणीची कृपा लागते तरच येतो माणूस, बरोबर ना?
तिथली वाईब एक वेगळीच आहे.
वेगळीच आहे 100%.
ती गोव्याला आणि इकडे दुसऱ्या ठिकाणी नाही भेटणार.
इकडे नाही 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 नाही, अजिबात नाही. आपली लोक लगीन झाला निघली गोव्याला.
गोवा शिमला, गोवा शिमला.
ते मित्रांनो, वृंदावनमध्ये असलेला रमण रेती आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. तर रमण रेतीचा जो प्रवेशद्वार आहे तो बंद आहे, पण इकडे बघा, इकडे पण भरपूर आहेत. चला बघूया काय आहे प्रवेशाचा काय विषय बघू. चला. हरणी आहेत, हरणी. पण हरणी वेगळी आहेत रे या, आणि असा कलर नसतो हरणींचा. मित्रांनो, रमण रेतीचा जिथे पोहोचलो आम्ही आता, प्रवाह बघा इथे टाइम दिलाय 12 ते 4 पर्यंत बंद राहील आणि लोक सर्व वेटिंगवरती आहेत तिथे आणि बाहेरून लोकांनी दर्शन घेतलं आहे रमण रेतीचा. समीक्षा पाटील सुद्धा वेटिंगवरती आहे. रमण रेती तर बंद होता, पण आम्ही पोहोचलो आता ब्रह्मांड घाट इथे. रमण रेती बंद असल्यामुळे सर्व नाराज आहेत, समीक्षा माताही नाराज आहेत, आनंद प्रभू नाराज आहेत, सगळे नाराज आहेत. तुम्ही काय बोलणार?
काहीच नाही.
रमण रेती इथे बंद होती, प्रवेशद्वारच बंद होता. काय नका बोलू, तुम्ही बोलाल तर राग येतो माताजीला समीक्षाला.
माकडा
माकडा दाखवू कधी. ब्रह्मांड घाटावर खूप गर्दी आहे स्नान करायला आणि या यमुनेचं पात्र खूप म्हणजे खूप गर्दी आहे. सर्वजण आचरण करतात आणि सर्वजण.
गरमीच्या मोसममध्ये आम्ही गोकुळमध्ये लस्सी पितोय. 20 रुपये ग्लास, मला फुकट दिली त्यांनी.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
माझ्या यूट्यूबवर व्हिडिओ बघले ना म्हणून ना. मित्रांनो, सर्व मथुरामध्ये दर्शन घेऊन आलो. 4 वाजता पोचलो आणि सर्वजण इथे जेवायला बसलो. जेवून घेतो. स्वप्नील प्रभू, काय बोलणार का तुम्ही? प्रभूजी, काय बोलणार जेवणाबद्दल?
काय नाही, मस्त आहे जेवण आजचा.
तर मित्रांनो, आता आम्ही फ्रेश होऊन निघालोय कृष्ण बलराम मंदिराला. इस्कॉनचं मंदिर आहे, तर बघत राहा. हा 5 मिनिटात पोहोचू आपण. त्या दिवशी गेलो होतो मंगल आरतीला आम्ही, तुम्ही मंगल आरती नक्कीच बघितला असेल. आता आम्ही बघणार शरद पौर्णिमेचा महाउत्सव थेट वृंदावनमध्ये कृष्ण बलराम मंदिर. आणि माझ्यासोबत आहेत मामा, वन मॅन आर्मी.
टेंशन नहीं लेने का, अपन है ना.
साक्षी, तू काय बोलणार? तू काय बोलू शकते का? काहीतरी बोल, बोल तू. एक बोलणार असेल 2 रुपये. मित्रांनो, आम्ही चाललो कृष्ण बलराम मंदिरामध्ये. बघा, तुम्हाला प्रेमानंद बाबाचा जिथं आश्रम आहे तो दाखवतो आश्रम प्रेमानंद बाबाचा. इथे सकाळी 3 वाजता आम्ही त्या दिवशी गेलो होतो ना पहाटे 4 वाजता, तेव्हा इथे रांग होती दर्शनाला. इथून इथे राहतात प्रेमानंद बाबा. आम्ही चाललो आता कृष्ण बलराम मंदिराला. प्रेमानंद बाबांची वाटते तब्येत बरोबर नाही, त्याच्यामुळे ते आता येत नाही सकाळी. मित्रांनो, संध्याकाळी पोहोचलोय आम्ही आता थेट श्री श्री कृष्ण बलराम मंदिर इस्कॉन हा आहे वृंदावनमध्ये. आणि गर्दी खूप दिसते कारण आज शरद पौर्णिमा आहे. शरद पौर्णिमेचा महोत्सव बघण्यासाठी आम्ही सर्वजण आलोय. चला, <laughs> ट्रॉफिक बघा.
पोहोचलो इकडे.
मित्रांनो, शरद पौर्णिमेचा उत्सव आणि हा कार्तिक महिना चालू होत आहे इथे. आणि हा शरद पौर्णिमेचा महोत्सव खूप चांगल्या प्रकारे आम्हाला साजरा करायला भेटतो.
Hare Krishna, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare.
मित्रांनो, आता जेवण झाला, आता झोपतो आम्ही, कारण पहाटे 3 वाजता उठून 4 वाजता आम्हाला निघायचं आहे गोवर्धन परिक्रमा करायला. आणि आयुष्यामधला सर्वात आनंदाचा क्षण असेल माझ्या आयुष्यातला, कारण वृंदावनमध्ये पहिल्यांदा झालो आणि गोवर्धन परिक्रमा आम्ही उद्या सकाळी 4 वाजता निघणार आहोत. इथून 48 किलोमीटर आहे इथून गोवर्धन पर्वत, आणि नंतर 21 ते 22 किलोमीटरची गोवर्धन परिक्रमा आहे. आणि आजचा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. मथुरामधली सर्व दर्शन, अनिकेत हजारे, त्याची वाईफ, माझी वाईफ आणि मी आणि सर्व आमची टीम, इस्कॉन टीम, आम्ही सर्व मथुरेमधले दर्शन केले. खूप छान मजा आली दर्शन करायला. अनेक प्रत्येक ठिकाणी आम्हाला दर्शन छान झाला. तसेच आम्ही झाला श्रीकृष्ण जन्मभूमी, तिथे मोबाईल अलाउड नव्हता. आणि त्याच्यानंतर मथुर इथलं आपला वृंदावनमधला कृष्ण बलराम मंदिर इथे गेलो. शरद पौर्णिमेचा महोत्सव, दीप ओवाळला आज, कारण कार्तिक महिना चालू आला, दामोदर अष्टकम सुरू झाला. तर आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या GP Edite YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका.
नक्कीच नक्कीच.
तोपर्यंत बघत राहा अनिकेत, सगळ्यांनी बघत राहा, कारण उद्याचा व्लॉग आपण कंटिन्यू करू. गोवर्धन परिक्रमा आपण कशी करणार आहोत तो आजचा व्लॉग बघा, आनंद घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा. मिळू असंच एक व्हिडिओ घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, राधे राधे.